हे धर. डॉक्टरांनी बोलावलं. डॉक्टर म्हणतात की तुमच्या आईच्या तब्येतीमध्ये बिलकुल सुधारणा नाही. हे बिल भरा आणि विषय संपवा.
विषय संपव म्हणजे तब्येत सुधरेल ना?
अरे काय सुधारेल? तुला माहिती आहे का 7 दिवसामध्ये किती खर्च झाला आहे? 3 लाख रुपये खर्च झाला आहे.
करूया की दोघं जण मिळून आपण काहीतरी.
करूया की म्हणजे? तुला माहिती आहे का माझ्या डोक्याला किती ताण यायला?
हळू बोल.
तुला माहिती आहे का माझ्या डोक्याला किती ताण यायला? त्या बॉसचा फोनवर फोन यायला लागलाय. त्या ड्युटीला यायचे की काढून टाकू म्हणतात.
तुला आता आपल्या अडचणी दिसतात, आपल्याला सांभाळताना आपल्या आईने किती अडचणीचा सामना केला तुला माहित आहे का? अरे मला तुझ्याकडून अपेक्षा काय नाही, किमान माझ्या सोबत तरी राहा.
माझी व्यथा ही समजावू कुणा, आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना.